नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया कमी कालावधीमध्ये येणारं पीक तसेच कमी पाण्यात देखील आपण 35 दिवसात हे पीक काढून जबरदस्त असा पैसा कमवू शकतो. पण आपल्याला हे पीक कधी लागवड करायचं आहे जेणेकरून मार्केटला चांगले रेट मिळतील हा अभ्यास देखील असणं खूप महत्त्वाचं असतं. तर हे पीक कोणत्या कालावधीत लागवड केल्याने आपल्याला फायदा होतो आणि कोणत्या कालावधीत लागवड केल्याने आपल्याला नुकसान होते, तसेच ठराविक कालावधीत व्यापारी त्या पिकाची खरेदी बंद का करतात, तसेच डिसेंबर आणि जानेवारी या कालावधीत त्या पिकाचे प्लॉट फेल का जातात, आणि सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, कोणत्या महिन्यात मी सांगितलेल्या पिकाची लागवड केल्यास तुम्हाला मार्केटला चांगल्या प्रकारे रेकॉर्ड ब्रेक म्हणजेच रेट मिळतील आणि तुमचे पैसे होतील. तर मित्रांनो, मी सांगत असलेले पिकाच्या चार गोष्टीची जेव्हा तुम्हाला माहिती होईल तर 100% पीक लागवड केल्यानंतर शेतकऱ्यांचा 100% म्हणजे नुकसान होणार नाही, फायदाच होईल. त्यासाठी मित्रांनो मोलाची माहिती घेऊन आलेली आहे, व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुमच्यासाठी मोलाचा व्हिडिओ घेऊन आले त्याच्यासाठी एक लाईक तर नक्कीच बनतो, त्यासाठी लाईक नक्कीच करा. चला तर मग मित्रांनो सुरुवात करूया. तर कोणते पीक आपल्याला 35 दिवसात कमी पाण्यात कमी कालावधीत रेकॉर्ड ब्रेक नफा देऊन जाणार आहे, तर मित्रांनो ते पीक आहे कोथंबीर. मित्रांनो, कोथंबीर या पिकाची लागवड आपण कशा पद्धतीने करायची आहे अशी जबरदस्त ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात आंब्याला मोहर लागायला सुरुवात होते. तर मित्रांनो, ज्यावेळेस आंब्याला मोहर 50% लागलेले असेल त्यानंतर आपल्याला फेब्रुवारी एंडिंगपर्यंत कोथंबीर पिकाची लागवड करायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल तर कोथंबीर बियाणे त्यावेळेस उगवेल का, तर हो, 100% कोथंबीर बियाण्याची उगवण क्षमता होते. डिसेंबर किंवा जानेवारी या कालावधीमध्ये जर आपण कोथंबीर पिकाची लागवड केलेली असेल तर आपल्याला त्यावेळेस कोथंबीर पिकाचे पाने लाल पिवळे बघायला मिळतात. त्यावेळेस आपल्याला कोथंबीर पिकाबद्दल नाराजी होते आणि त्यावेळेस योग्य तो भाव मार्केटला मिळत नाही. आता हा महिना डिसेंबर चालू आहे, तर मित्रांनो तुम्ही मार्केटला जाऊन बघा, 10 रुपयामध्ये तुम्हाला 1 ते 2 किलो एवढी कोथंबीर मार्केटला मिळते. म्हणजे सध्या तरी म्हणजे मार्केटला कोथिंबीरविषयी खूप ढेसळ चालू आहे. आणि मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मार्केटला जे मालाला म्हणजे ढेसळ चालू आहे, लॉसमध्ये चालू आहे, त्याच मालाची जर तुम्ही लागवड केली, त्या पिकाची लागवड केली तर हमखास तुम्हाला येणाऱ्या 2 महिन्यात चांगल्या प्रकारे रेट नक्कीच मिळतील. त्यासाठी मित्रांनो माझ्या जे काही शेतकरी बांधव असतील त्या शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, जे काही शेतकरी असतील त्यांनी डिसेंबर आणि जानेवारीमध्ये कोथिंबीर पीक लागवड करणे टाळावे. आपण जे पीक लागवड करत असणार त्याचे जर आपल्याला अभ्यास नसेल तरच आपण त्या पिकाची लागवड करू नये आणि जर आपल्याला त्या पिकाचा जर अभ्यास असेल तरच आपण त्या पिकाची लागवड करावी, कारण ते आपल्यासाठी मार्केटच्या तुलनेने कधीही फायदेशीर ठरते. तसेच डिसेंबर आणि जानेवारी या कालावधीत जर तुम्ही लागवड केलेली असेल तर बऱ्याच व्यापाऱ्यांनी म्हणजे कोथिंबीर पिकाची खरेदी म्हणजे बंद केलेली असते. त्यासाठी कोथिंबीर स्वखर्चाने शेतातून काढून बाजारात नेणे हे शेतकऱ्याला परवडत नाही. तसेच मित्रांनो, कोथिंबीरची पाने पिवळी लालसर रंगाची का होतात ते आपण बघूया. तर मित्रांनो, डिसेंबर तर जवळपास जानेवारी तर फेब्रुवारीचा पहिला आठवडा सकाळच्या वेळेस धुक्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असतो आणि त्यामुळे कोथिंबीर या पिकावर करपा येण्याची दाट शक्यता असते. तसेच कोथिंबीर डिसेंबर या कालावधीत थंडीचा प्रादुर्भाव आपण मोठ्या प्रमाणात म्हणजे बघतो. तसेच थंडी जास्त असल्यामुळे कोथिंबीरीच्या मुळांना जमिनीत अन्नद्रव्ये उचलण्यात अडथळा देखील निर्माण होतो आणि अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे कोथिंबीरीचे पाने लाल पिवळे आपल्याला बघायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्हाला कोथिंबीर पिकाचा काही अभ्यास नसेल, काही अनुभव नसेल तर डिसेंबर जानेवारी हे 2 महिने सोडून तुम्ही कोथिंबीर पिकाची लागवड तुम्ही फेब्रुवारी एंडिंगमध्ये करू शकता. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे कोथिंबीर पीक आपण नक्की केव्हा लागवड केली पाहिजे. तर मित्रांनो, आपल्याला कोथिंबीरच्या बियाण्याची पेरणी करायची आहे. तर मित्रांनो, कोथिंबीर हे पीक कमी पाण्यात कमी कालावधीत 35 दिवसात रेकॉर्ड ब्रेक असे उत्पादन देऊन जाणारे पीक आहे आणि रेकॉर्ड ब्रेक पैसा देऊन जाणारे पीक आहे. फक्त आपल्याला योग्य कालावधीत लागवडीचं म्हणजेच माहीत असलं पाहिजे. तसेच मार्केटला कोथिंबीर रेट कधी चांगले मिळतील हे गणित जर तुमच्या लक्षात राहिलं तर आपण कोथिंबीर पिकातून देखील करोडपती बनू शकतो. तर मित्रांनो, डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात जर तुम्ही कोथिंबीर पिकाची लागवड केली तर आपल्याला मार्केटला बक्कळ असा पैसा नक्कीच मिळेल. मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा गरजू शेतकऱ्यांपर्यंत आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.